नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आमच्या प्रयोगशाळेला आणि विविध प्रकारचे जी चारा बियाणे आहेत ते लाईव्ह प्लॉट बघण्यासाठी अ, उंडे नर्सरी राहुरी याचे ओनर संतोष उंडे साहेब आणि आमच्या चांद्या शाळेमध्ये भरपूर दिवस अ, त्यांनी काढले असे भापकर सर अ, हे दोघं आले होते. तर संपूर्ण प्लॉट वगैरे बघून त्यांचा काय अभिप्राय आहे ते आपणास सांगतील.
अ, नमस्कार. खरोखर अ, वाखाणण्याजोगं कार्य ज्याला म्हणू तर ते असं अ, म, लवंडे भाऊंनी केलेलं आहे. कारण आज अ, म, चाऱ्याचा हा सगळीकडेच प्रश्न आहे आणि विविध चाऱ्याचं कलेक्शन करणं हे पण इतकं सोपं नाही. कारण आज आम्ही त्यांच्या ऑफिसला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्यांनी सगळ्या प्रकारचं सीड कलेक्शन केलेलं आहे. एवढं कलेक्शन खूपच म्हणजे असं अ, खूप मोठं चांगलं कार्य आहे आणि यांच्या कार्याला आमचं अ, खूप खूप असा अ, अभिनंदन आणि त्यांचा हा उद्योग खूप छान अ, जावा आणि ते आज देश विदेशमध्ये पोहोचलेले आहेत. अजून त्यांचं चांगलं कार्य व्हावं यासाठी आम्ही भेट द्यायला.
नमस्कार, मी प्राध्यापक रंगनाथ भापकर, गुंडेगाव, तालुका नगर. मी या परिसरामध्ये बारा वर्ष चांदा विद्यालयामध्ये काम केलेलं आहे. फत्तेपूर, कवठा या परिसरातले सर्व विद्यार्थी खूप उंचीपर्यंत पोहोचलेले आहेत, त्याचा अभिमान वाटतो. सोमेश्वर लवांडे जी हे आज संपूर्ण जग त्यांना ओळखतंय. हिरवा चारा गोमातेला किंवा संपूर्ण अ, प्राणीमात्रांना हिरवा चारा कशा प्रकारे द्यायचा आहे याचं एक मॉडेल त्यांनी सुंदर असं तयार केलेलं आहे. या ठिकाणी हे पाठीमागे जे ग्रास दिसतंय हे अमेरिकन जी अ, मका क्रॉस आहे.
क्रॉस,
अतिशय सुंदर असं अ, मकेचं क्रॉसिंग आहे आणि जनावरं चांगल्या पद्धतीने खातात. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचं फोर जी बुलेट नावाचं मोठं गवत, हे मोठं फोर जी सुपर नेपियर आहे. त्याच्यानंतर स्मार्ट नेपियर आहे की एवढ्या प्रमाणात वाढतं.
स्मार्ट नेपेर आहे, रेड नेपेर आहे, भरपूर आहे.
आणि विशेष असा आहे की या दोन्ही सुपर नेपियर आणि हे जे आहे अमेरिकन क्रॉस याची कुटी न करता जनावरं डायरेक्ट खाऊ शकतात. यांनी आजपर्यंत खूप अभ्यास करून हे काम केलंय. संपूर्ण भारतातच नाही तर परदेशातही यांचे हे उत्पादन पोहोचलेलं आहे आणि गोमातेसाठी याचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होतोय, प्राणीमात्रासाठी उपयोग होतोय. तुम्ही खूप पुण्याचं काम करता याचा खूप आनंद वाटला आणि तुमची ही प्रगती अशीच वाढत राहो आणि हे संपूर्ण विश्वातील गोमातेसाठी आणि संपूर्ण प्राणी मात्राला तुमच्या हातून ही सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, त्याचबरोबर सर रिटायरमेंट झाल्याच्या नंतर सरांनी देशी गोपालनामध्ये अ, आपली देशी गोशाळा टाकलेली आहे आणि तिथं शंभर सव्वाशे प्युअर देशी गायी आहेत.
म्हणजे आपण नोकरी करून नोकरी करण्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला देशी गोपालन करायचं आहे. तसेच उंडे सरांनी सुद्धा देशी गो गोपालनामध्ये त्यांचं पण काम चालू आहे. त्यांच्याकडे पण अं, विविध प्रकारचे प्रोडक्ट ते औषधी ते बनवतात. ते देशी गाईच्या अं, गोमूत्रापासून असन, शेणा पण पासून असन. तर ते इथं आल्याच्या नंतर मला हे कळलं, त्याबद्दल सर तुमचे पण खूप खूप मी म्हणजे असे हे करतो.
धन्यवाद.
तर नमस्कार.